अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवार करताय किंवा नऊ गुरुवार करताय, हे गुरुवार करत असताना एखाद्या गुरुवारी चतुर्थी आली, अमावस्या आली किंवा एकादशी आली तर तो गुरुवार जो आहे तो आपल्या अकरा गुरुवारमध्ये किंवा नऊ गुरुवारमध्ये काउंट करावा का, याचे उत्तर मी आज देणार आहे. त्याचबरोबर तुमचे उद्यापन संदर्भात किंवा पिरियड्स आले, सूतक आलं किंवा गावाला गेला, चुकून परान्न घेतलं किंवा कधी जर एखादा गुरुवार मोडला किंवा तुम्ही नॉनव्हेज खात नाही पण आमच्या घरातली मंडळी नॉनव्हेज खातात, मग आम्ही गुरुवार करू शकतो का? आणि बरेच प्रश्नांची उत्तरं. त्याचबरोबर एक खूप मोठा प्रश्न की म बरेच दादा व ताई असे आहेत की त्यांनी स्वामींचे अकरा गुरुवार केलेले आहेत पण त्यांना अनुभव आलेला नाही, त्यांचे काम झालेले नाही. असं आपण एखाद्या वेळी ऐकतो की ताई आम्ही अकरा गुरुवार करून पण आम्हाला काही फायदा झाला नाही. तर तुम्हाला फायदा का झाला नाही आणि काय केल्यावर फायदा होईल, अशा तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि अगदी निसंकोचपणे यानंतर तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार कराल आणि तुम्हाला त्याचे अनुभवसुद्धा शंभर टक्के काय एक हजार टक्के येतीलच. आता सुरुवात आपण याच्यावरूनच करूया की तुम्ही अकरा गुरुवार केले पण तुम्हाला अनुभव का आला नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट बघा, हे सोडून द्या की मी अकरा गुरुवार केले म्हणजे मला अनुभव आलाच पाहिजे. अकरा गुरुवार केले म्हणजे मी स्वामींवर उपकार केले, अकरा गुरुवार स्वामी मी केले, तुम्ही माझं हे काम केलंच पाहिजे. तुमच्या या गोष्टी तुमच्या मीपणामुळे तुम्हाला अनुभव आलेला नाही. आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये काय, मी फक्त माझं काम व्हावं म्हणून केलं आणि अकरा गुरुवार झाले पण माझं काम झालं नाही मी म्हणून मी म्हणत आहे. तर पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही म्हणत आहात की माझं काम झालं नाही, मला अकरा गुरुवारचा अनुभव आला आला नाही, तर येथेच तुम्ही समजून जा की हे अकरा गुरुवार गुरुवार तुमचा स्वामींवर विश्वास आहे म्हणून तुम्ही केले नाहीत, तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात म्हणून तुम्ही केले नाहीत, किंवा तुम्ही स्वामींना शरण गेले आहात म्हणून तुम्ही केले नाहीत. तुम्ही हे अकरा गुरुवार का केले होते, कशासाठी केले होते? फक्त आणि फक्त हे काम व्हावं, त्या एखाद्या व्यक्तीने अकरा गुरुवार केल्याने त्याचं हे काम झाले, त्या व्यक्तीच्या सांगण्यावरून म्हणून तुम्ही हे अकरा गुरुवार केलेले आहेत. तुमच्या मनात ना स्वामींबद्दल भाव, ना भक्ती, ना काहीच नाही. फक्त कुणीतरी सांगितलंय, त्यांनी जसं सांगितलं तसं इकडे तुम्ही प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी करताय, देवपूजा करताय, पूजा करताय, पण त्याच्यामध्ये तुमचा भाव नाही, तुमची भक्ती नाही. तुमच्या मनामध्ये काय की आज माझा दुसरा गुरुवार आहे, माझं काम झालं नाही, आज माझा चौथा गुरुवार आहे, माझं काम झालं नाही, आज माझा अकरावा गुरुवार आहे, माझं काम झालं नाही, असं तुमच्या मनामध्ये येतं. कारण जेव्हा आपल्या मनामध्ये श्रद्धा असते, भक्ती असते, तेव्हा मी करूनसुद्धा माझं काम झालं नाही हे आपल्या मनात येतच नाही. का येत नाही? कारण मनामध्ये तो विश्वास असतो, ठीक आहे, माझं आज काम झालं नाही, महाराज बघून घेतील, मी स्वामी महाराजांना सांगितलं आहे, महाराज माझं काम करतील, आज नाही झालं उद्या होईल, उद्या नाही झालं परवा होईल, पण शंभर टक्के महाराज करतीलच. कारण का की मी महाराजांना सांगितलं आहे, माझा महाराजांवर पूर्ण विश्वास आहे आणि महाराज माझं हे काम करतीलच. आणि हा विश्वास मनामध्ये ठेवून आपण आपापल्या कामाला लागतो. सेम आता बघा, मी स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करते, मला त्याचा अनुभव आला का? नाही. माझं काम काय आहे? स्वामी चरित्र सारामृत पारायण करणं आणि आपले जे कर्म आहेत व्यवस्थितपणे करणं. कोणाचं चांगलं करणं होत नसेल तर कोणाचं वाईट करण्याच्या सुद्धा भानगडीत पडायचं नाही. आपली सेवा, स्वामी महाराजांची सेवा, आपले काम व्यवस्थितपणे करायचे. हे माझं काम आहे ना, की मग महाराज करतील का? मग मी एवढे ग पारायणं केले, माझा महाराजांवर विश्वास आहे, मी करते आहे ना सेवा, महाराज बघून घेतील. आपले कर्म आहेत, महाराजांनी आपल्याला बुद्धी दिली, आपण हातावर हात ठेवून बसायचं नाही. आपल्याला अचानक कुणीतरी भेटतं, ते सांगतं, मग असे क्लू जे असतात ते आपण ओळखायचे. महाराज डायरेक्ट तुमच्यासमोर येऊन चल बाळा, आता तुझे सगळे प्रश्न मिटलं मिटले, तुझे सगळे दुःख संपले, आता तुला सुखच सुख आहे, असं कधी होत नसतं. मग याच्यासाठी तुम्ही जगाच्या पाठीवर कोणती जरी सेवा केली तरी तुम्हाला अनुभव येणार नाही. अकरा गुरुवार हे पारायण, स्तोत्र, मंत्र म्हणजे हे काय भगवंताशी जोडण्यासाठी एक माध्यम आहे की हे अकरा गुरुवार गुरुवारच्या माध्यमातून आपण महाराजांशी जुळू, त्यांच्या जवळ पोहोचू, आपल्या ज्या भावना आहेत त्या आपण महाराजांपर्यंत पोहोचू आणि विश्वास ठेवू. तुमचा विश्वास असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्ही जर एक वेळा कधी श्री स्वामी समर्थ म्हटलं असेल किंवा एक वेळा जरी तुम्ही कधी श्री गुरुदेव दत्त म्हटलं असेल तर महाराज तुम्हाला ते व्याजासकट परत करतात. कारण महाराज देण्यासाठी आहेत, त्यांना काहीही नकोय. बरेच जण बघा ही भली मोठी पूजा मांडणी करतात, रोज एक नवीन वस्त्र महाराजांना अर्पण करतात, महाराजांना हे पाहिजे, फुलं पाहिजे, महाराजांना ते पाहिजे, महाराजांना काहीही नकोय. अन आजकाल आपण आपला भाव, श्रद्धा म्हणून सुद्धा करत नाही. दुसऱ्यांना चांगलं दिसावं म्हणून, दुसऱ्यांनी चांगलं म्हणावं, किती छान पूजा केली आहे म्हणून आपण ते करतोय. आपली भक्ती राहिली एकीकडे, आपला भाव राहिला एकीकडे, आपली सेवा राहिली एकीकडे आणि ट्रॅक सोडून आपण दुसरीकडे जातोय. म्हणून तुम्हाला अनुभव येत नाहीत. स्वामी महाराजांच्या सेवेचा म्हणा किंवा अकरा गुरुवारचा तुम्हाला अनुभव येत नाही. प्रत्येकाची भक्ती करण्याची आपापली एक पद्धत असते. भक्ती कधीच कोणाची बघून करायची नसते. महाराजांना फक्त तुमची सेवा, तुमची भक्ती, तुमचा भाव, विश्वास, किती अंतकरणापासून त्यांना प्रार्थना करताय, सेवा करताय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही पूजा मांडणी करू नका, तुम्ही उपवास करू नका.
तुम्ही काहीही न करता तुम्ही फक्त स्वामींचे अकरा गुरुवार करा, पूजा मांडणी करू नका. अगदी देवघरामध्ये स्वामींचा फोटो असेल, पूजा वगैरे करा आणि गुरुवार जसे असतात तसे करा. स्वामींचा अनुभव तुम्हाला येणारच, कारण महाराजांना पूजा मांडणी, उपवास वगैरे काहीही नको आहे, फक्त तुमची श्रद्धा भाव हवा आहे. म्हणून तुम्हाला अगदी अकरा गुरुवार होण्याच्या आतच तुम्हाला अनुभव जो आहे तो येणार आहे. तर तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, विश्वासाने तुमचे अकरा गुरुवार करा, तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. त्यानंतर त्यानंतरचं की आता एखाद्या गुरुवारी अमावस्या आली तर त्या दिवशी ज्या पद्धतीने आपण पूजा मांडणी तुम्ही जे काही करता ते सगळं करायचं आणि तो गुरुवारसुद्धा तुम्हाला करायचा आहे. तो गुरुवारसुद्धा तुम्हाला तुमच्या अकरा गुरुवारमध्ये काउंट करायचा आहे. तो गुरुवार सोडायचा नाही, तो गुरुवार काउंट करायचा. पण समजा आता चतुर्थी आली आणि एकादशी आली, तुम्हाला चतुर्थी किंवा एकादशी उपवास, एकादशीचा उपवास आहे तर मात्र तो अकरा गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. आणि एखाद्या गुरुवारी चतुर्थी किंवा एकादशी आली आणि तुम्हाला चतुर्थीचाही उपवास नसतो आणि एकादशीचाही उपवास नसतो तर तुम्ही तो गुरुवार काउंट तुमच्या अकरा गुरुवारमध्ये काउंट करू शकता. अकरा गुरुवार अकरा गुरुवार करत असताना मध्ये अमावस्या आली तर म्हणजे तो गुरुवार सोडून द्यायचा का? नाही, तो गुरुवार धरायचा, तो गुरुवार काउंट करायचा. फक्त काय आहे की अमावस्ये दिव अमावस्येच्या दिवशी जर गुरुवार असेल तर त्या गुरुवारपासून तुम्ही गुरुवार करायला सुरुवात करायची नाही. असं म्हटलं जातं की कोणतेही शुभ कार्य अमावस्येला अमावस्येच्या दिवशी सुरुवात करू नये. पूर्वीपासून एक आपल्या मनामध्ये धारणा आहे, म्हणून त्या दिवसापासून गुरुवार सुरू करायचे नाहीत. पण अमावस्येच्या अमावस्येच्या दिवशी गुरुवार आला तो तुम्ही काउंट करू शकता. आणि अमावस्ये अमावस्येच्या दिवशी जर तुमचा अकरावा गुरुवार आला तर आणि जर त्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचे असेल तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकत नाही. तो जो गुरुवार आहे सेम पूजा मांडणी, सेम उपवास वगैरे करायचा आणि त्याचा जो पुढचा गुरुवार असेल म्हणजे बारावा गुरुवार असेल त्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं. बघा, अगदी अगदी तुम्हाला स्पष्ट सांगितलं. आता एकादशी असेल, एकादशीच्या दिवशी गुरुवार असेल आणि त्या दिवशी उद्यापन आलं असेल तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला उद्यापन करायचं नाही. असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी उद्यापन करू नये, म्हणून एकादशीच्या दिवशी तुम्हाला एकादशीचा उपवास नसेल तर तुम्ही तो गुरुवार अकरा गुरुवारमध्ये काउंट करू शकता. पण एकादशीच्या दिवशी जर तुमचा अकरावा गुरुवार आला तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकत नाही. तर पुढचा जो गुरुवार येईल बारावा, त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. आता गुरुवारच्या दिवशी चतुर्थी आली तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकता का? आणि तुम्हाला जर चतुर्थीचा उपवास असेल तर तो गुरुवार तुम्ही काउंट करू शकत नाही. तुम्हाला जर चतुर्थीचा उपवास नसेल तर तो गुरुवार तुम्ही काउंट करू शकता. आणि चतुर्थीच्या दिवशी तुमचा अकरावा गुरुवार आला तर त्या दिवशी तुम्ही उद्यापनसुद्धा करू शकता. उद्यापन क कधी नाही करू शकत तर आपण गुरुवारच्या दिवशी अमावस्या आली तर उद्यापन नाही करायचं. गुरुवारच्या दिवशी एकादशी आली तर उद्यापन नाही करायचं. बाकी अकराव्या गुरुवारी चतुर्थी आली तर तुम्ही उद्यापन करू शकता. आता उद्यापन करायचं आहे, मग उद्यापनाला तुम्हाला सवाष्णी नाही मिळाल्या तर किंवा मुलं नाही मिळाले तर काय करायचं? कोणी नाही मिळालं तुम्हाला, एखादं जोडपं मिळालं त्यांना जेवू घाला, नऊ मुलं मिळाले त्यांना जेवू घाला, पाच मुलं मिळाले त्यांना जेवू घाला, किंवा एक तरी मुलगा मिळाला तरी त्याला जेवू घाला. तेही नाही मिळाला तर शिदा शिदा भरायचा आणि पूजेसमोर ठेवून हळदी कुंकू वाहून पूजा करायची. दुसऱ्या दिवशी सकाळी तो शिदा घेऊन तुम्हाला आजूबाजूला, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल, दत्त मंदिर, मारुती मंदिर, महालक्ष्मी मंदिर, तेथे हा शिदा नेऊन ठेवायचा आणि तुमच्या यथाशक्ती दानपेटीमध्ये दान टाकायचं. तुम्ही मग दोनशे एक रुपये टाका, पाचशे एक रुपये टाका किंवा एक हजार एक टाका, तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जेवढे परवडतील तेवढे तुम्हाला दानपेटीमध्ये पैसे टाकायचे आहेत. या पद्धतीने उद्यापन करायचे. बरं, बरेच काय कुणी जेवायला मिळत नाही, मग उद्यापन कसं करायचं, त्याच्यासाठी हे अकरा गुरुवार करत नाहीत. तर या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करायचा नाही, तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा उद्यापन करू शकता. महाराजांना काय तुमची भक्तिभाव महत्त्वाचा महत्त्वाची आहे ना की तुम्ही किती लोक जेवू घातले किंवा महाराजांना फक्त तुमची श्रद्धा आणि भक्ती हवी आहे. अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान आहे, पण कोणी जेवायला मिळत नाही म्हणून हे व्रत, हे उपवास, ही सेवा आम्ही करत नाही, हे तर चुकीचं आहे ना. अकरा गुरुवार व्रत करत असताना पिरियड्समध्ये एखादा गुरुवार गेला तर त्या दिवशी उपवास पकडायचा आणि तो गुरुवार काउंट करायचा नाही. त्याच्या पुढचा जो गुरुवार येईल तो मग काउंट करायचा. सुतक आला, सुतकामध्ये कोणत्याही गुरुवार काउंट करायचा नाही. उपवास मात्र नेहमीप्रमाणे चालू ठेवायचे आणि सुतक झाल्यानंतर जेथे तुम्हाला गुरुवार स्टॉप झाले तुमचे तेथून पुढे करायचे. किंवा तुम्हाला जर वाटले नाही मला सुरुवातीपासून सुरू करायचे, पहिल्यापासून सुरू सुरुवात करायची, हे तुमच्यावर आहे. तुमच्या घरातील लोक नॉनव्हेज खातात, खाऊ द्या. महाराजांना प्रार्थना करा, माझ्या घरातील लोकांना सद्बुद्धी द्या, पण गुरुवारी मात्र त्यांना खाऊ देऊ नका. आणि अकरा गुरुवार होईपर्यंत तुम्ही स्वतःने सुद्धा नॉनव्हेज खायचं नाही, ते वर ते वर्ज्य करायचं. आता ब्रह्मचर्याचे पालन फक्त गुरुवारी एका दिवसाचा हा नियम पाळणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर परान्न घ्यायचं नाही गुरुवारी. तुम्हाला गुरुवारच्या दिवशी परान्नसुद्धा तुम्हाला घेता येणार नाही. इतर वेळी तुम्ही आठवडाभर घेऊ शकता.
तर तुम्ही आठवडाभर फराळ न घेतलं तरीही चालेल. ब्रह्मचर्याचं पालन हे गुरुवारीच करायचं, फराळाचं पालनसुद्धा गुरुवारीच करायचं. तर मला वाटते मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिले असतील, दिले आहेत. जर तरीही तुम्हाला काही अजून प्रश्न असतील किंवा अडचणी असतील तर तुम्ही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आपला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.